लवंगी 250 रुपये, पटना 250 रुपये, हे पांडी 250 रुपये, बेडगी 300 रुपये, काश्मीरी 400 रुपये,
अच्छा, काश्मीरी 400, शंकेश्वरी 250 रुपये.
250. हे लवंगी हे तिखट असते,
ही कशी असते? ही खूप तिखट असते आणि शंकेश्वरी चवीसाठी असते, काश्मीरी असते ती कलरसाठी असते. अच्छा, ही चव आणि कलर हे दोन्ही असतात. हे बघा, ही पांडी मिरची आहे, ही मीडियम तिखट असते.
हे थिक ग्रेव्हीसाठी असते, कलर लाल असतो त्याला. ते 60 रुपये.
160 रुपये. वाव, हे बघा धणे बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे धणे आहेत. आणि नॉर्मली पण गरम मसाला 600 रुपये, एक नंबर क्वालिटीचे गरम मसाले. राजापुरी खोबरा ना, प्युअर राजापुरी खोबरा
हो, प्युअर राहतो. हळद हे 200 रुपये.
200 रुपये. आणि हे सगळे मसाले तुम्हाला डंकावर कुटलेले मसाले आहेत बघा, देठ काढून सुकवलेल्या मिरच्या आहेत. म्हणजे हाताने मिक्स करायची गरज नाही, डायरेक्ट स्वतः ऑटोमॅटिकली तो भाजला जातोय. 5 किलो मसाला तुम्हाला फक्त 5 मिनिटांमध्ये तयार करून देतात ते. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेले आहे ठाण्याच्या सगळ्यात मोठ्या मसाला मार्केटला. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मी ठाण्याच्या मसाला मार्केटचा ब्लॉग करते, म्हणजे व्हिडिओ करते. तर ॲक्च्युली masala market, मसाल्याचे तर खूप सारे मार्केट आहेत, पण आपल्या मुंबईमध्ये वाशी, पण मुंबई वाशी आणि इतरही मार्केटपेक्षा सगळ्यात स्वस्त मसाला कुठे मिळतो तर तो ठाण्याला. कारण ठाण्याला खूप मोठा मार्केट आहे आणि इथे खूप चांगल्या क्वालिटीच्या आणि एकदम स्वस्त आणि मस्त मिरच्या मिळतात आणि मिरच्या पण आणि मसाला पण कुठून मिळतो आणि इतरही गरम मसाले मिळतात. तर यावर्षी मिरच्याचे आता काय काय रेट आहेत तर ते आता पाहायला मिळेलच आपल्याला काय आहे ते. यावर्षी कमी झालाय भाव की जास्त झालाय ते लवकरच कळेलच आपल्याला. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीनच. मिरच्या तर सगळ्या आलेल्या आहेत नवीन, कारण जानेवारीची एंडिंगचा चालू आहे महिना. ॲक्च्युली संक्रांत झाली ना की नवीन मिरची येते मार्केटला, तर संक्रांत होऊन गेले आणि आता नवीन मिरची मार्केटला आलेली आहे. तर बघूया आता मिरची काय काय रेटमध्ये आहे आणि कुठली कुठली मिरची आलेली त्या मार्केटमध्ये आणि गरम मसाल्याची पण बघूया, रेट जाणून घेऊया काय काय आहे ते. तर बघा, आपण इथे आलेलो आहोत ठाण्याच्या मसाला मार्केटला आणि ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये ॲक्च्युली खूप सारे शॉप आहेत तसे मसाल्यांचे, मिरच्यांचे, पण ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त, मस्त आणि चांगल्या क्वालिटीची मिरची जर कुठे मिळत असेल तर ती मिळते संजेरी मसाला सेंटरला. इथे दरवर्षी मी स्वतः मसाला बनवते आणि बरेच माझे व्ह्युअर्स आहेत किंवा ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितले ते सगळे इथे मसाले बनवायला आलेले आहेत आणि त्यांना खूप चांगला रिस्पॉन्स आलाय. म्हणजे मसाल्यांचा, मिरच्यांचा क्वालिटी खूप छान आहे. मार्केटपेक्षा किंवा इतरही दुसऱ्या मार्केटपेक्षा इथे रेट खूप कमी आहेत. तर यावर्षी मसाल्याचे काय काय रेट आहेत ते आपण बघूया. पहिले आपण इथले जे ओनर आहेत, सर आहेत, त्यांची ओळख करून दाखवते. नमस्कार सर,
नमस्कार.
कसे आहात?
बस मजेमध्ये.
हा, तर काय यावर्षी कसं आहे मसाला मिरची वाढले का कमी झाले?
वाढतोय, कधी कमी होतोय. यावर्षी काही भावाचा बोलू शकत नाही, स्टेबल नाही, स्टेबिलिटी नाही.
स्टेबल नाहीत. अच्छा, यावर्षी मिरची आली, नवीन आली आहे का?
हो, नवीन आले.
त्यांचं शॉपचं नाव आहे संजरी मसाला सेंटर. बघा इथे ऍड्रेस दिलाय आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये पण ऍड्रेस मिळेलच. तर क्वालिटी खूप छान असते मिरचीची तुमच्या इकडची आणि हा मसाला मी पण रेग्युलर बनवते, खूप चांगल्या क्वालिटीचा मसाला बनतो तुमच्याकडचा. तर यावर्षी काय रेट आहेत मसाल्यांचे, सॉरी मिरच्यांचे?
यावर्षी आता लवंगी 250 रुपये, पटना 250 रुपये, हे पांडी 250 रुपये, बेडगी, हा बेडगी 300 रुपये, काश्मीरी 400 रुपये.
अच्छा, ही पांडी आहे, काश्मीरी 400.
हो,
अच्छा, असे वेगवेगळे रेट आहे. शंकेश्वरी काय रेट आहे?
संकेश्वरी 250 रुपये.
शंकेश्वरी 250 रुपये.
250 रुपये.
मला आता थोडं म्हणजे आता नवीन जे कोणी व्ह्युअर्स म्हणजे व्हिडिओ बघत असतील ना, तर त्यांना थोड्या मिरच्यांची पण म्हणजे तुम्ही थोडी माहिती द्या की मिरच्या कशा असतात. म्हणजे समज ही नॉर्मली लवंगी मिरची ही कशी असते?
हे बघा, हे लवंगी हे तिखट असते, खूप तिखट असते.
ही खूप तिखट असते. अच्छा,
आणि हे संकेश्वरी आहे, हे टेस्ट असते त्याच्यामध्ये.
ही शंकेश्वरी आहे. अच्छा, या शंकेश्वरीमध्ये दोन प्रकार असतात ना, म्हणजे
दोन प्रकार असतात, पण हे टेस्टवाली चांगली असते त्याच्या.
हा टेस्टवाली चांगली असते.
हो,
ओके, ही कितीला आहे शंकेश्वरी?
हे 250 रुपये.
250ला. ओके, आणि ही काश्मीरी.
हे काश्मीरी आहे 400 रुपये.
काश्मीरी कशासाठी असते?
कलरसाठी असते जास्त, तुम्हाला ग्रेव्हीमध्ये, थिक ग्रेव्हीमध्ये कलर भेटेल तुम्हाला.
कलरसाठी. कलर चांगला येतो त्याच्यामध्ये. ही चवीसाठी असते आणि शंकेश्वरी चवीसाठी असते, काश्मीरी असते ती कलरसाठी असते.
हो हो.
आणि ही बेडगी मिरची आहे.
आणि हे बेडगी आहे, हे कलर पण असतो त्याच्यामध्ये, टेस्ट पण असतो.
अच्छा, ही चव आणि कलर हे दोन्ही असतात. म्हणजे मिरच्यांची तुम्ही क्वालिटी आणि त्याच्यामध्ये काय काय गुण आहे तर ते पण बघून घ्या, म्हणजे तुम्हाला मसाला करणं सोपं जाईल.
हे पांडी मिरची आहे, हे मीडियम तिखट असते.
हे बघा, ही पांडी मिरची आहे, ही मीडियम तिखट असते, म्हणजे नॉर्मल तिखट असते.
हो,
तर ही पण याचा कलर पण छान आहे तसा. आणि याच्यामध्ये बेडगीमध्ये आणि काश्मीरीमध्ये तुम्हाला अजून पण वेगवेगळे व्हरायटी मिळतील, म्हणजे रेट प्रमाणे तुम्हाला तशी क्वालिटी मिळेल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. कच्चू गवणे बोल पत्ता.
आणि अजून कुठली मिरची आहे याच्यामध्ये?
हे संकेश्वरी, लवंगी, पटना, बेडगी आणि काश्मीरी.
अच्छा,
आणि हे रेशम पट्टा असते. रेशम पट्टा किती आहे?
आणि बघा इथे अजून एक मिरची आहे रेशम पट्टा म्हणून. या मिरचीचं काय म्हणजे कसं असते मिरची?
हे थिक ग्रेव्हीसाठी असते, कलर लाल असतो त्याला.
अच्छा, कलर लाल असतो का याचा?
हो
अच्छा, आणि जाड असते का ही?
हो,
अच्छा, आणि याचा रेट काय आहे?
याचा रेट 400 रुपये.
400 रुपये किलो आहे.
हो,
तर इकडे बघा मिरच्यांचे तुम्ही रेट तर बघितले असेल आणि रेट आपले फिक्स नसतील हे, कारण सध्या मिरचीचे रेट थोडे वाढलेले आहेत. हा जानेवारीचा एंडिंगचा महिना आहे आणि मे महिन्यापर्यंत हे रेट स्टेबल असतील की नाही सांगू शकत नाही. तर धणे बघू शकता, धण्याची क्वालिटी खूप छान आहे, म्हणजे नवीन धणे आलेत बघा इथे मार्केटमध्ये आता सध्या. एकदम मस्त हिरवेगार धणे आहेत बघा, मस्त क्वालिटी आहे. काय धण्यांचा रेट आहे?
160 रुपये.
160 रुपये.
वाव, हे बघा धणे बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे धणे आहेत. आणि याला कुठले धणे बोलतात?
इंदोरी धणे.
इंदोरी धणे आहेत. आणि दुसरी कुठली असतात?
दुसरे गुजरात असतात, गुजरातमध्ये एवढे चांगली क्वालिटी नसते, इंदोरचे धणे चांगल्या क्वालिटीचे असतात.
अच्छा, इंदोरचे धणे जे असतात ते एकदम चांगल्या क्वालिटीचे धणे असतात. आणि ही कुठली गोटा हळद आहे का?
हो, घाटा हळद.
ही कशासाठी असते म्हणजे?
हे सेलम हळद आहे, ते याला आपण घरी वापरू शकतो.
अच्छा, वापरू शकता. खोबरा कसा आहे?
खोबरा 360 रुपये. 60 रुपये.
360 रुपये. तसेच गरम मसाले पण इथे खूप छान असतात, क्वालिटी खूप छान असते त्यांच्याकडच्या गरम मसाल्याची.
हे बघा, हे गरम, हे चिकन मसाला आधी बघून घ्या, हे आमच्या ब्रँडच आहे स्वतःच.
अच्छा, तुम्ही नवीन ब्रँड चालू केले का?
हा, हो हो, ब्रँड चालू आहे.
हे बघा, यांची नवीन ब्रँड, हा नवीन ब्रँड चालू झाले.
मिसल मसाला आहे.
इथे तुम्हाला तयार केलेले मसाले सुद्धा मिळतील. बघा, मिसळ मसाला इथे.
हा, हे चिकन मसाला आहे.
अच्छा, हे बघा, हे चिकन मसाला आहे,
हे गोडा मसाला.
हा गोडा मसाला आहे. भरपूर प्रकारचे मसाले बनवलेत बघा.
हो हो, छोले मटन मसाला, चिकन आहे, किचन किंग आहे,
मटन मसाला आहे, चिकन बिर्याणी मसाला आहे, हा चाट मसाला आहे, हळदी पावडर आहे, भरपूर वेगवेगळा. अच्छा, किचन किंग मसाला पण आहे का?
किचन किंग आहे. हा काळा मसाला आहे.
अच्छा, हा काळा मसाला आहे, स्पेशल काळा मसाला आहे.
हो, पावभाजी मसाला आहे.
पावभाजी मसाला पण आहे इथे, चिकन बिर्याणी वगैरे मसाले, हे पण मसाले, सुट्टे मसाले पण मिळतात. आणि तुम्हाला असे बघा पाव किलो डबे आहेत का हे?
200 ग्रामचे डबे.
अच्छा, 200 ग्रामचे डबे आहेत. आणि तुम्हाला इथे बघा बाकीचं पण सगळं गोष्टी मिळेल, म्हणजे नॉर्मली जे अख्खा गरम मसाला असतो ना, तर ते पण सगळं मिळेल तुम्हाला इथे. तर अख्ख्या गरम मसाल्याचे काय रेट आहेत?
अख्खे गरम मसाले 1000 रुपये किलो आहे.
1000 रुपये किलो आहेत.
किलो
आणि म्हणजे वेगवेगळ्या क्वालिटीनुसार असेल ना, म्हणजे प्युअर
नाही, स्ट्रॉंग असते, 1000 रुपये किलो.
1000 रुपये मध्ये प्युअर गरम मसाला.
हा, दुसरं तर कमीवाला पाहिजे 800, 600 असं असतं.
अच्छा, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही धणे वगैरे ऍड केले, जिरं ऍड केले, तर त्याची अजून म्हणजे रेट कमी होतील.
जिरा तर त्याच्यामध्ये ऍड होतं, धणे नाही ऍड करत आम्ही 1000 मध्ये.
धणे ऍड नाही, 1000 मध्ये धणे ऍड करत नाही.
हा,
एकदम प्युअर गरम मसाला तुम्हाला इथे 1000 रुपये किलोने मिळते. आणि नॉर्मली पण गरम मसाला 600 रुपये, 600 रुपये नॉर्मली गरम मसाला मिळेल तर.
भेटतो.
अच्छा, हे बघा गरम मसाल्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम एक नंबर क्वालिटीचे गरम मसाले आहेत बघा. हे बघा, इथे खोबरा पण आहे, खोबऱ्याची पण क्वालिटी, राजापुरी खोबरा आहे ना, प्युअर राजापुरी खोबरा आहे आणि मस्त क्वालिटी याची पण.
हो, प्युअर राहतो.
हळद काय आहे रेट?
हळद आहे 200 रुपये.
200 रुपये. सेलम आहे ना?
हो, सेल.
अच्छा, बघा 200 रुपये किलो आहे हळद. आणि तुम्हाला बाकीचे जिरं वगैरे जे पण आहे ना, ते पण एक एक किलोच्या पॅकेटमध्ये एकदम स्वस्तात मस्त मिळेल बघताय का?
हे 100 ग्रामचे पॅकेट आहेत. गोडा मसाला, चिकन मसाला, गोडा मसाला, मटन मसाला, छोले मसाला, पावभाजी, हा नवीन ब्रँड आहे.
अच्छा, हे 100. अच्छा, म्हणजे तुमची नवीन ब्रँडच चालू केलं वाटतं तुम्ही मसाल्याचा. वा मस्त.
हे डंकामध्ये कुटलेले आहेत सर्व.
अच्छा, आणि हे सगळे मसाले तुम्हाला डंकावर कुटलेले मसाले आहेत बघा. वाव मस्त. आणि मग हे ऑनलाईन वगैरे मिळेल का? कारण नका इकडेच यायला लागेल?
ऑनलाईन तर आता आम्ही चालू केला नाही.
अच्छा,
हा, तर होईल ते चालू थोडाफार करून, ते सेटअप झाल्यावर होईल.
Okay okay. Online पण तुम्हाला हळूहळू मिळेलच. सध्या तुम्हाला इथे येऊनच हे मसाले घेऊन जावे लागतील. इथे बघा तुम्हाला चिंच पण मिळेल बघा, चिंच आहे. चिंच काय रेट आहे?
160 रुपये.
160 रुपये. वाव मस्त, एकदम स्वस्त आहे बघा चिंच. आणि हे काय आहे? हिंग.
हे हिंगाचा डब्बा आहे.
अच्छा, हिंगाचा डब्बा आहे.
हा
आणि याच्यामध्ये तुम्हाला बघा, अरे वा, एकदम स्ट्रॉंग आहे हिंग. आणि पाव किलो आहे काय?
हा, हे पाव किलो, नेट पाव किलो.
हा, आणि तुम्हाला बघा हे डब्बे पण फ्री मध्ये, एकदम स्ट्रॉंग आहे, खूप लांबूनच खूप एकदम स्ट्रॉंग सुगंध आला याचा. तर बघू शकता इथे सगळ्या प्रकारचे मसाले, गरम मसाले, मिरच्या वगैरे सगळ्या प्रकारचे आहेत बघू शकता. आणि ड्रायफ्रूट पण असतात का तुमच्याकडे?
हो, ड्रायफ्रूट पण आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे बघा मिरच्या ज्या आहेत त्या तुम्हाला देठ वगैरे काढून घेतलेली आहे त्याची आणि देठ काढून सुकवलेल्या मिरच्या आहेत. म्हणजे नॉर्मली तुम्ही इथं पण मसाला, तुम्हाला जर मिरच्या घेऊन जायच्या असेल तर मिरच्या पण घेऊन जाऊ शकता किंवा जर तुम्हाला यांच्याकडे मसाला बनवून घ्यायचा असेल तर अगदी 5 मिनिटांमध्ये 5 किलो मसाला ते लोक तयार करून देतात. इथं डंक असेल तर.
हे डंक नाही, चक्की आहेत, मशीन आहे.
अच्छा, हे इकडे या साईडला चक्के आहेत तिथे 5 आणि समोर डंक पण आहे.
डंक तिकडे, डंक तिकडे.
तर आपण हा महाराष्ट्र मसाला डंक म्हणून आहे, तर ते पण आपण नंतर बघूया.
महाराष्ट्र डंक आपलाच आहे.
अच्छा, इथे पण बघा त्याच मिरच्या आहेत आणि क्वालिटी बघू शकता मिरच्यांची, एकदम लाल भडक, एकदम चांगल्या क्वालिटीच्या मिरच्या आहेत. देठ वगैरे सगळे प्रॉपर काढून दिलेले आहेत. म्हणजे आपला काम भरपूर कमी होते इथे, म्हणजे वाचतोय की जास्त कष्टाचं काम नाही, एकदम खूप कमी टाइम मध्ये तुम्हाला इथे मसाला तयार करून मिळतो. आणि इथे ऍक्च्युली आता सध्या जानेवारी महिना चालू आहे, नाही तर इथे अक्षरशः पाय ठेवायला जागा नसते, एवढी गर्दी असते इथे. कारण इथे एक नंबर क्वालिटीचा इथे मसाला तयार करून देतात ते आणि मार्केटपेक्षा खूप खूप म्हणजे खूप कमी रेट असतात त्यांचे. तर मंडळी आले तर नक्की इथे या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त असे मसाल्यांची किंवा मिरच्यांची तुम्ही इथे शॉपिंग करू शकता. आपण इथे बघू शकता बाजूला इथे मावशा बसलेल्या असतात. म्हणजे समोर समोर तुम्हाला इथे मसाल्याचे सॉरी मिरच्यांचे देठ वगैरे काढून दिलेले देतात ते. मावशी काय कसे काढतात देठ? हा ना माव, दररोज दिवसभर बसता का तुम्ही इथे? हा, दिवसभर बसलेले असतात बघा तिकडे सगळेजण देठ काढायला बसले असतात. म्हणजे हे जो मसाला बनवताना जो सगळ्यात मोठा काम असतं ना, तर ह्या देठ काढण्याचा, तर तेच आपल्याला इथं काढून, म्हणजे बघा ना सगळ्या मिरच्यांना इथे देठ काढून दिलेली आहेत. कुठेच तुम्हाला देठ काढण्याचं काम नाहीये. म्हणजे मसाला एकदम इझी, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे मसाला करून मिळतोय. तर म्हणून हा म्हणजे हा masala market सगळ्यात फेमस मार्केट आहे. म्हणजे पूर्ण म्हणजे मुंबईपेक्षा, वाशी मार्केटपेक्षा सगळ्यात बेस्ट मार्केट आहे ठाणे मसाला मार्केटचा. आणि ठाणे मसाला मार्केट मधला संजरी मसाला सेंटर याच्यामध्ये एकदम उत्तम क्वालिटीच्या मिरच्या आणि मसाला तुम्हाला इथे करून मिळतो. इथे बघा हे डंकाच्या मशीन आहेत. काय रेट असतात भाजायचे वगैरे आणि कुटायचे?
भाज्याचे 30 रुपये आणि कुटायचे 80 रुपये.
कुटायचे 80 रुपये. आणि चक्कीचे कसे असतात?
चक्कीचे 30 रुपये दळायचे आणि भाज्याचे 30 रुपये.
अच्छा, हा, म्हणजे चक्कीचे कमी आहेत पण ह्याचा टेस्ट जास्त.
याचा टेस्ट झडत नाही ना मसाला.
तर बघा इकडे आपण डंक बघितला, आता आपण चक्की बघूया. इथे ही चक्की आहे आणि इथे पण मसाला बघा इथे भाजला जातो. ही भाजायची मशीन आहे, गॅस आहे बघा, सिलेंडर आहे तिकडे. तर इथे मसाला पहिले भाजून देतात. त्याच्यामध्ये गरम मसाले आहे बघा, गरमच आहे मसाला मिरच्या अजून. ती 5 किलो मसाला तुम्हाला फक्त 5 मिनिटांमध्ये तयार करून देतात ते. आणि तुम्हाला इथे सगळं मिरची, हळद, धणे, गरम मसाला तर ते पण सगळं कुठून मिळेल. आणि बघा फक्त 30 रुपये किलो मध्ये, म्हणजे 1 किलो दरामागे 30 रुपये.
अरे क्या हुआ
तर बघू शकता इथे आपण मिरच्यांचे रेट पण जाणून घेतलेत, मसाला कसा कुटतात ते पण पाहिलेलं आहे, चक्की दाखवलेली आहे.
ये, कितने बार मिर्ची का रेट?
दोन्ही पण प्रकारे तुम्ही इथे मसाला बनवू शकता, म्हणजे चक्कीमध्ये पण बनवू शकता किंवा जर डंकावर कुटायचं असेल तर तिथे डंक पण अवेलेबल आहे.
380. हाँ,
तर डंकावर पण तुम्ही मसाला इथे कुटून घेऊ शकता.
मॅग्नेट वाला है.
तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल, इथे खूप छान क्वालिटीच्या मिरच्या आहेत, मसाले आहेत आणि रेट तर बघाल तर मार्केटपेक्षा खूप कमी रेट असतात इथे आणि क्वालिटी तर एक नंबर असते मसाल्यांची. दरवर्षी मी पण इथून मसाले खरेदी करते, म्हणजे इथूनच मिरच्या घेऊन इथूनच कुटून घेते, कारण आमच्याकडे बिल्डिंगमध्ये जागा नाही आहे उन्हात सुकत वगैरे लावायची. तर हे सगळ्या मिरच्या ज्या असतात त्या सुकवलेल्या असतात, त्याच्यामुळे टेन्शन नसतं सुकवायचं. आणि भाजून पण घेतलं तर ते आणखीन चांगला टेस्ट येतो. कुटायचा असेल तर ते कुटून पण घेऊ शकता. तर मी पण आता थोडाफार इथे मसाला बनवते आणि दाखवते तुम्हाला कसा मसाला बनवते. इथे घेतलेले आहेत 1 किलो काश्मीरी आहे ना ही? 1 किलो काश्मीरी मिरची घेतले, 1 किलो बेडगी घेतले, 1 किलो शंकेश्वरी घेतले आणि अर्धा किलो पटना घेतले आणि अर्धा किलो ही रेशम पट्टा आहे आणि पाव किलो लवंगी. अशा मी 5 प्रकारच्या मिरच्या घेतल्यात. तर बघा, इथे तर मिरच्या भरायला घेतल्यात माझ्या. तुम्हाला स्वतः तुमच्या म्हणजे डोळ्यासमोर सगळं तुम्हाला वजन वगैरे करून देतात. हा असं. आणि ज्या मिरच्या तुम्ही दाखवल्यात ना, त्या त्याच मिरच्या मिळतील, वेगळ्या मिरच्या वगैरे काय देत नाही. 1 किलो बेडगी आहे, बेडगीचा कलर बघा, एकदम मस्त क्वालिटीची बेडगी आहे. केशवरी आहे, ही पण 1 किलो घेतले. काम करता बाय, मजा आहे <laughs> एवढ्या मसाला मिरच्यांमध्ये. हा ठसका नाही का लागत तुम्हाला? ठसका नाही लागत? हा हो ना, बापरे, एवढ्या मिरच्यांमध्ये बसतात दिवसभर. हा याच्यामध्ये हळद आहे, गरम मसाला आहे, गुलाबपत्ती, कसुरी मेथी हे नवीन ऍड केले मी आता. राई आहे पाव किलो, गरम मसाला, अख्खा मसाला आहे. आणि असा सगळा याच्यामध्ये गरम मसाला ऍड करायचा आहे आणि मसाला तयार करायचा. आम्ही आता मिरच्या आणल्यात भाजायला. ही बाजूची मशीन आहे, हे बघा इथे, हे बघा आतमध्ये बघा गॅसचं हे म्हणजे शेगडी आहे आणि भाजला जातोय बघा पूर्ण व्यवस्थित. म्हणजे काय <clears throat> हाताने मिक्स करायची गरज नाही, डायरेक्ट स्वतः ऑटोमॅटिकली तो भाजला जातोय. भाजून झाल्यात आणि इथे बघा मिरच्या या थंड करत ठेवल्यात फॅन खाली, फॅनवरती. तर इथे थंड करत ठेवल्यात, भाजून झालेल्या आहेत मिरच्या या. थोडं थंड व्हायला लागतील, त्याच्यानंतर त्या डंकर म्हणजे कुटायला टाकतील, कारण गरम आहेत आता सध्या सगळं. गरम मसाला आतमध्ये गेले सगळं. थंड झाल्यात 15 मिनिटं जवळ, 15 ते 20 मिनिटं आम्ही थांबलेलो थंड होईपर्यंत. आणि आता इथे आपण डंकर कुटतायत बघा, आता चालू करा. हे झाला आपला मसाला तयार. आणि बघा इथे चाळून वगैरे पण मसाला देतात ते.
तर बघा, इथे मी 5 किलो मसाला बनवलेला आहे इथे. आणि ही काश्मीरी मिरची पावडर यांच्याच कंपनीची नवीन त्यांचा ब्रँड आला आहे, तर त्याची काश्मीरी मिरची पावडर घेतली मी. कलर बघू शकता, एकदम चांगली क्वालिटी आहे आणि कलर पण छान आहे. आणि ही 3 किलो हळद आहे आणि हा अख्खा मसाला असाच वापरायला घेतला आहे मी. आणि गरम मसाला घरी आहे ऑलरेडी. हे धणे आहेत 1 किलो आणि हे जिरं आणि बडीसोप हे असंच म्हणजे नॉर्मली आपल्याला लागतो आम्हाला, तर त्याच्यासाठी घेतलं आहे. तर अशा प्रकारे माझा इथे मसाला रेडी झालेला आहे. मंडळी, तुम्ही पण आले तर इथे तुम्ही पण मसाला छान असा बनवून घेऊ शकता. तर संजेरी मसालाचा गाळा नंबर आहे 92 आणि ॲड्रेस जो दिलेला आहे महात्मा फुले बाजारपेठ, मोहम्मद अली रोड, ठाणे असा यांचा ॲड्रेस आहे. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच आणि नंबर पण तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये अजून पण नंबर दिलेला आहे, तर तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता. मार्केट ठाणे स्टेशनवरनं आल्यानंतर ठाणा masala market बोलायचं आहे कोणाला पण, तर तिथून तुम्ही डायरेक्ट या मार्केटला पोहोचू शकता. तर चला मंडळी, इथे झालेला आहे माझा मसाला तयार करून. मसाला घेतला, हळद घेतले, गरम मसाला आहे म्हणजे अख्खा मसाला वगैरे सगळं घेतलं आहे. खूप छान मसाला झाला आहे, मस्त एकदम लाल भडक. आणि आता हा मसाला स्टोअर कसा करायचा तर ते पण तुम्हाला मी सांगते. मसाला स्टोअर करण्यासाठी पहिले हा रात्रभर म्हणजे असं उघडं ठेवायचं, रात्रभर ओढणी वगैरे नॉर्मली ठेवायचं आहे, कारण त्यातली जे गरम असतो मसाला तो त्यातला ओलसर व्हायला नको म्हणून रात्रभर उघडंच ठेवायचं एका भांड्यामध्ये किंवा नॉर्मली याच पिशवीमध्ये ठेवून डायरेक्ट मसाला ओपन ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी छोट्या छोट्यामध्ये पॅकेटमध्ये जर पॅकिंग करून ठेवलात ना तर मसाला वर्षभर कलर किंवा त्याची चव आहे ती कायम तशीच राहते. तर अशा प्रकारे मसाला तुम्ही स्टोअर करू शकता. म्हणजे मी पण माझा मसाला असं स्टोअर करते. तर अशा प्रकारे मसाला पण कुटून झालेला आहे माझा आणि तुम्हाला पण रेट दाखवले. रेट ॲक्च्युली सांगू शकत नाही, मिरच्यांचे रेट वाढलेत, त्याच्यामुळे मे महिन्यापर्यंत एप्रिलपर्यंत काय रेट असतील नंतर थोडे चेंज होतीलच, कारण जर स्वस्त्यामध्ये मिरच्या जर तुम्हाला पाहिजे असतील, मसाला बनवून घ्यायचा असेल तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये लवकरात लवकर मसाला बनवून घ्या, कारण हळूहळू मिरचीचे भाव अजून वाढणार आहेत. असं म्हणजे त्यांना वरूनच मिरचीचे भाव वाढून आलेले आहेत. तर <clears throat> जसे तिकडचे भाव असतील त्याप्रमाणे तुम्हाला इथे मिळतील, पण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी थोडे मिरचीचे भाव वाढलेत आणि अजून पण वाढण्याची शक्यता आहे. तर लवकरात लवकर या मार्केटला व्हिजिट करा आणि संजेरी मसाला मार्केटमधून छान असा मसाला तयार करून घ्या. तर मंडळी, आजचा माझा मसाला मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत.